आपल्या लोकांना मोक्षाचं म्हणजे आपूसच्या आंब्याची फोड मिळेल असंच काहीतरी असतं, काहीतरी असं म्हणजे चाटण मिळेल वगैरे, की लोक असे जिभा काढूनच बाहेर कधी पडतंय कधी पडतंय, मोक्ष कधी मिळतं. तर ज्यांच्या डोक्यात मोक्ष असतो ते हिप्नोटायझेबल असतात जास्त. मग ते त्यांना असं 14 दिवस हे करतात, मग त्याच्यात काही सिलेक्ट करून काही ना गाळतात, म्हणजे उरलेल्यांना महत्व वाटतं. आणि मग पहाटे 4ला ते जमतात सगळे, आणि तो दिवस असतो त्यांना स्वर्गात घेऊन जायचा, प्रत्यक्ष मोक्ष द्यायचा. आणि मग असा अंधार, निळा लाईट, तुम्ही पाहिलं असेल ना, डॉक्टर लोक असं ते एक लंबक फिरवतात आणि लागली का झोप, लागली का झोप, म्हणजे टुक असं होतं. ती झोप नसते. माणसाचं 9 दशांश मन हे सबकॉन्शियस जे आहे, म्हणजे पॉवरफुल मन सबकॉन्शियस आहे, आणि 1 दशांशच त्याला माहीत असतं की आपल्या डोक्यात काय चाललंय. 9 दशांश त्याला काय धक्के मारत असेल, त्याचे निर्णय काय होते त्याला माहीतच नसतं. तिथे हिप्नॉटिझमवाला पोहोचतो. तर मग त्याला ते सांगण्यात येतं, चला आता स्वर्गात जाऊ, आंघोळी पांघोळी झाल्या, शुभ करा, असं ते नाही का टूरला जाताना बाप्पा मोरया म्हणा किंवा काहीतरी, चला आता म्हणजे चालेल, निघाले स्वर्गात. मग मध्येच आता आलं, थोडंच राहिलं, असं सगळं सांगतात. आणि आला दरवाजा स्वर्गाचा. आता बघा तुम्ही सगळ्या ज्या म्हाताऱ्या कुरूप कुणी असतील तरी त्या सगळ्या अप्सरा होणार. मग ते असं झोपेत जसं, हा बाई आता मी अप्सरा होणार, आता नीट बसा, चुकू नको काही, बरं का, असं ते स्वतःला सांगत बसतात. मग तिथे गेल्यावर ते विचारतात, विष्णू दिसले का? विष्णू पितांबर नेसलेले, गदा हातात असलेले, की मग ते तसं इन्स्ट्रक्शन त्याला दिसायला लागतात ना विष्णू. आणि मग ते आपल्या जे चित्र वगैरे हे रोज हिप्नोटिझमच असतं. एखादा असं झोपेतच विचारतो, ब्रह्मा दिसले, विष्णू दिसले, पण महेश कुठे आहे? हे मध्ये त्यांचा ते आता अमृत प्यायल्यानंतर त्यांना पान लागतं म्हणून ते पानपट्टीवर गेले, तरी ऐकतात लोक. आणि आता ते नरेंद्र दाभोळकरच्या करत जे पकडले होते ते आणि एक मुलगी, ते इथंच मुंबईत, तो इथंच सांगलीत, पण ते एकमेकांशी कसं त्याच्यावरनं फोन पकडले पोलिसांनी. पोलिसांनी 1 लाख फोन स्क्रीन केले होते सुरुवातीला जे पकडले ते. तर काय ग तू स्वर्गातून कधी आलीस? ती म्हणली मी गुरुवारी आले. तू कधी आलास? मी बुधवारी आलो. मग काय काम आहे? नाही तो काय झालंय, पृथ्वीवर सैतानाचं राज्य फार वाढलंय, सैतानाचा प्रभाव, म्हणून मला बोलून घेतलेलं आहे. सैतान कोण? तो गांधी नावाचा नाही का?
आणि ते एक त्याचा कोणी दाभोळकर म्हणून आहे, ते काम करायचं आणि मग मी जाणार आहे, तू कधी येतेस? मी माझं काम करून शनिवारी येते, मी रविवारी आलोच, असं ते बोलतात. आणि आता त्यांना काय आठवत नाही, कारण त्या सनातन प्रभाने एक ते KGB वगैरेकडनं मिळवलं की डोक्यातलं सगळं विसरून जातं. तर त्यांनी त्यांची ती वकिलीन बाई होती ती पाठवली भेटायला आणि तिने ते डिलीट केलं सगळं. तेव्हा आता ते बोलले दाभोळकर, कोण दाभोळकर, कोण काय, असं असं विचार, आणि ते खरं बोलतायत म्हणून ते इन्व्हेस्टिगेशन अवघड आहे. तर धर्माचा हिप्नोटायझेबल उपयोग आहे हे बीजेपी काही करत, मुळामध्ये आरएसएस निघालं ते हिटलर आणि मुसोलिनीच्या आकर्षणात, की ते कसं काय बुवा सगळ्या जर्मनीचा विवेक नष्ट करू शकतात, अख्ख्या जर्मनीला एक पिढीच्या पिढी विवेकहीन झाली होती. तर त्याचा अभ्यास करायला आरएसएस ज्याने काढलं त्यांचे गुरु डॉक्टर मुंजे गेले होते. तर त्यावेळेला आमच्या मेडिकल शास्त्रामध्ये एक शोध लागला होता की तुम्हाला माणसाला कॅप्चर करताना मनात शिरायला सोपं जात नाही, अवघड होते. त्याचं कारण आपण नुसतं म्हणालो ना माझा मनावर हिप्नॉटिझमचा परिणाम होणार नाही, एवढं वाक्य मनात म्हणलं तरी होत नाही. तर मग त्यावेळेला कॉग्निटिव्ह सायकॉलॉजी म्हणजे शरीर आणि मन जोडलेले, तर शरीराला कवायत करायला लावून मनाला कवायत करायला लावणं, शरीर मन जोडलेलं आहे म्हणून तुम्ही बघा ते सगळं त्यांच्या कवायतीवर भर असतो. किंवा आरएसएस मध्ये शिक्षणात असतं, एक अफजल खान पार्टी आणि एक शिवाजी पार्टी, आणि ते बदलतात रोज मुलं त्याच्यातले. आणि पण एक कायम रोज शिवाजी पार्टीने अफजल खान पाटील जाऊन ठोकायचं, म्हणजे त्याच्या शारीरिक खेळांमधून त्याच्या मनामध्ये द्वेष पोहोचवायचा. नंतर सर्व धर्मगुरू म्हणजे आपले उगाच काहीतरी डोक्यावर हे बांधलेलं हिरवं म्हणजे हा मौलवी, तर त्यांना पकडून आणायचं आणि नाक घासत घासत इकडे भगवे कपडे घातलेल्या मुलाच्या पुढे, हिंदू धर्मगुरू पुढे त्याला नाक घासायला लावायचं पाय. हा आरएसएसच्या अंतर्गत खेळ असतो. तर हे कॉग्निटिव्ह सायकॉलॉजीचा शोध लागला होता म्हणून हिटलरने त्याचा वापर केला. म्हणजे हिटलरच्या याच्यात कसं ट्रेनिंग असायचं नाझीमध्ये, दोन मुलं वाकली आहेत म्हणजे ते बैल झालेत आणि त्या दोघांवर पाय देऊन त्यांना चापकाने मारतोय तिसरा मुलगा. म्हणजे लोकांना कसं कंट्रोल करायचं, मग कधी त्याची पाळी दुसरा त्याच्या पाठीवर. तर याच्यातून तुम्ही सगळ्या लोकांना गुलाम करू शकता, असं ते शारीरिक याच्यातून.
आणि मग यांनी ते आणलं सर्व इकडे. तर म्हणजे गेले ते मुसोलिनी भेटायला आणि मुसोलिनीला एक वाक्य म्हणाले ते, मुसोलिनी तू जे सांगतोय ते फारच फॅसिनेटिंग आहे, वा, पण जर तुला काही डिफिकल्टी आली पुढे इटालीत हाच फॅसिझम चालवायला तर तू माझ्याशी संपर्क, कारण तू आत्ताच काढले 20व्या शतकात. आम्ही ब्राह्मणांनी 5000 वर्षापासून फॅसिझम इतका फाईन केलेला आहे, तो इतका असा सुंदर त्याची तयारी आहे, तर आम्हाला सल्ला विचार. हे आहे, मी सत्याग्रहीमध्ये लिहिलं होतं आणि मुंजेंनी पत्रव्यवहार केला की नाही, मुसोलिनीची भेट घेतली की नाही, याच्याबद्दल जाणकारांनी कळवावे का असं नाहीये. मी त्यांचं पत्र छापायला तयार आहे, कोणाचंही नाही आलं, त्याला झाले आता 15 वर्ष. तर
नाही, मुसोलिनी अकॅडमी फॅसिस्टामध्ये गेला होता, आपल्या मुसोलिनीच्या अकॅडमी फॅसिस्टामध्ये गेले होते म्हणजे, आणि त्याचे पुरावे आहेत, म्हणजे असं काही नाहीये. ते 1920 साली गेले होते आणि गंमत म्हणजे नेहरूंना बोलावलं तरी गेले नाहीत मुसोलिनी. आणि तेव्हा मुसोलिनी ब्रिटन वगैरे पण मुसोलिनीच्या बाजूचा होता, तेव्हा सुद्धा त्यांनी सांगितलं ह्या माणसाला मी भेटणार नाही म्हणून. ही कमिटमेंट असते.
तर हे भेटले आणि तिथून आल्यानंतर आरएसएसचं ऑर्गनायझेशन झालंय. म्हणून मी महाराष्ट्राला महत्व का देतो, मग एक पॉइंट मी बाजूला मुद्दाम नाही सांगितला, पण महाराष्ट्रावर जास्त जबाबदारी, कारण हे फक्त महाराष्ट्राच्या हिप्नोटाईज ब्राह्मण डोक्यातून आलेली कल्पना आहे आरएसएस ही. दुसऱ्या ठिकाणी का नाही निघाली? कारण दुसऱ्या लोकांनी भाषिक गटाने कुठं आक्रमण केलं का? तामिळ लोकांनी आपल्यावर शक होऊन आले, पण तामिळ चालून आले, केरळी चालून आले, फक्त मराठी माणूस दुसऱ्याच्या अंगावर गेलाय. बडोद्याला गेला राज्य केलं, इंदोरला गेला राज्य केलं, ग्वाल्हेरला गेला, देवासला गेला, झाशीला गेला आणि दक्षिणेत तंजावरला गेला. आजही त्याचे पुरावे. आपणच फक्त आक्रमक आहोत, ही काय भानगड आहे? बाकीच्या ठिकाणी ब्राह्मण वर्ग पुरोहितचं काम करतो, मंदिरात असतो किंवा सोहळ्यातला स्वयंपाक असेल मालकांचा, जमीनदाराचा, तर स्वयंपाकही करतो. महाराष्ट्रातला हा तलवार चालवतो, अटकेपार झेंडा लावतो, म्हणून इथे ती आकांक्षा आहे देश जिंकायची, सगळ्या भारतावर राज्य करायचे. आणि इथे जर पराभूत झालं तर आपोआप देशात पराभव होतो. असं एक महाराष्ट्राचं वैशिष्ट्य.